नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा येथे बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या प्रयत्नाविरोधात निवेदन. सटाणा येथे एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याच्या नेतृत्वाखाली आदिवासी समाजाच्या विविध संघटनांनी तहसीलदार कैलास चावडे यांना निवेदन सादर केले. या निवेदनात बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्याच्या कोणत्याही हालचाली ह्या संविधान विरोधी असल्याचा ठाम दावा करण्यात आला. निवेदनात म्हटले आहे की राजकीय गट बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत सामावून घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. हा प्रयत्न आदिवासी समाजाच्या शिक्षण, नोकरी, राजकीय प्रतिनिधित्व व आरक्षण हक्कांवर थेट आघात करणारा आहे. संविधानाच्या कलम तीनशे बेचाळीस नुसार अनुसूचित जमाती यादीत बदल करण्याचा अधिकार फक्त भारताचे राष्ट्रपती व संसदेला आहे. घुरिया समिती, कालेकर आयोग आणि मंडल आयोग यांनी कधीही बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत मान्यता दिलेली नसल्याचे यात नमूद करण्यात आले आहे. बंजारा समाजाची संस्कृती, भाषा व जीवन पद्धती आदिवासी समाजापेक्षा पूर्णतः भिन्न असल्याचे स्पष्ट करत या प्रयत्नांना तातडीनं थांबवण्याची मागणी करण्यात आली. हे निवेदन एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले.
एकलव्य संघटनेच्या माननीय आदिवासी हृदय सम्राट माननीय शिवाजीराव ढवळे साहेब यांच्या आदेशानुसार
यावेळी एकलव्य संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष रोहिदास पिंपळसे म्हणाले की बागलाण तालुक्यातल्या आदिवासी समाजाशी संबंधित अनेक प्रश्नांवर शासन व प्रशासनाच्या दिरंगाईमुळे प्रलंबित होत आहे.
जे काही शासन दरबारी बंजारा समाज व धनगर समाज आदिवासी समाजाच्या एस टी प्रवर्गामध्ये येऊ पाहत आहे,
आवश्यक कागदपत्रे सादर करूनही ठोस कारवाई होत नसल्यानं आदिवासी बांधवांमध्ये तीव्र असंतोष आहे.
त्यासाठी सटाणा तहसील कार्यालयावरती माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं व माननीय मुख्यमंत्री साहेब
निवेदन देतेवेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येनेही उपस्थित होते. उपस्थितांमध्ये एकलव्य संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष रोहिदास पिंपळसे, विशाल सोनवणे, भाऊसाहेब पवार, रवींद्र पवार, साहेबराव वाहिरे, अनिल गायकवाड, संतोष गायकवाड, अनिल माळी, ज्ञानेश्वर सोनवणे, जिभाऊ सोनवणे, जंगलू कुवर, दिगंबर सोनवणे, युवराज गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते.
व आदिवासी विकास मंत्री साहेब यांनी आदिवासी समाज हा खूप समाज आहे, त्यामुळे आदिवासी समाजामध्ये कोणत्याही समाजाला समाविष्ट कर करू नये असं आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने
प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.
आवाहन करतो. एकलव्य संघटनेच्या माननीय आदिवासी हृदय सम्राट माननीय शिवाजीराव ढवळे साहेब यांच्या आदेशानुसार जे काही शासन दरबारी बंजारा समाज व धनगर समाज आदिवासी समाजाच्या एस टी प्रवर्गामध्ये येऊ पाहत आहेत. त्यासाठी आम्ही सटाणा तहसील कार्यालयावरती हे माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं व माननीय मुख्यमंत्री साहेब व आदिवासी विकास मंत्री उईके साहेब यांनी आदिवासी समाज हा खूप गरीब समाज आहे, त्याच्यामुळे आदिवासी समाजामध्ये कोणत्याही समाजाला समाविष्ट करू करू नये असं आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने आवाहन करतो.